आमच्या मराठी यूट्यूब चॅनलवर मनपूर्वक आपले स्वागत आहे. आपण नेहमी आनंदी आणि निरोगी राहावे हीच आमची परमेश्वराकडे प्रार्थना आहे. Cleaning Solution Tips या चॅनलवर साफसफाई कशा प्रकारे केली जाते याबद्दल माहिती दिली जाते. साफसफाई संदर्भात व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या Cleaning Solution Tips या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करा आणि शेअरसुद्धा करायला विसरू नका. धन्यवाद. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करू. तर मित्रांनो, आज या व्हिडिओमध्ये फाईव्ह फाईव्ह एस म्हणजे काय आणि फाईव्ह एसचे पाच अर्थ काय आहेत ते पाहणार आहोत.
फर्स्ट आहे व्यवस्थितपणा, नको असलेल्या वस्तू टाकून द्या. सेकंड आहे नीटनेटकेपणा, कामाला लागणारी वस्तू योग्य क्रमाने ठेवा. थर्ड आहे स्वच्छता, तुमची कामाची जागा पूर्णपणे स्वच्छ ठेवा. फोर नंबरचा आहे उच्च दर्जा, सर्व ठिकाणी उच्च दर्जा बाळगण्याचा आग्रह ठेवा. फाय नंबर आहे सोयशिस्त, म्हणजे आपल्या कर्मचाऱ्यामध्ये सोयशिस्त बाळगण्याचा आग्रह धरा.